कर्नाटकातून कलबुर्गी येथे महाराष्ट्रामध्ये येणारी एस टी कन्नड वेदिका रक्षक या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी परत एकदा अडवली. ड्रायव्हरला गाडीतून खाली उतरलं. कन्नड वेदिका रक्षक या संघटनेचा असणारा लाल आणि पिवळा झेंडा याची पिवळा आणि लाल हे रंग त्या ड्रायव्हरच्या तोंडावर लावले आणि त्याच पद्धतीनं महाराष्ट्राच्या एस टीवर परत एकदा कन्नड असं कन्नड या भाषेमध्ये लिहिलं गेलं. मी आज सांगू इच्छितो की महाराष्ट्राचं मध्ये येणाऱ्या कर्नाटकच्या एसट्या जरूर आम्ही अडवल्या, पण या महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, अण्णाभाऊ साठे यांचे संस्कार आमच्यावर आहेत. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वराज्याचं प्रतीक असणारा भगवा झेंडा त्या बसवर लावला, पण कन्नड वेदिका रक्षक संघटनेने एक वेळा काळं फासलं, आज त्यांनी त्यांचा लाल आणि पिवळा रंग लावला, हे थैमान घालत आहेत. मी सिद्धरामय्या कर्नाटकचे मुख्यमंत्री यांना सांगू इच्छितो की आपण त्वरित कन्नड वेदिका रक्षक या संघटनेचे हे सर्व जे कारनामे सुरू आहेत हे त्वरित बंद करावे. त्याबद्दल जी जी ठोस उपाययोजना करता येईल ते आपण करावी. दोन्ही जिल्हाधिकाऱ्यांचा जर समन्वय झाला असेल आणि पोलीस बंदोबस्तामध्ये गाड्या जात असतील आणि प्रवाशाचे हाल होत नसतील तर यामध्ये आपली भूमिका सर्वात महत्त्वाची आहे. जर काय कन्नड वेदिका रक्षक संघटनेने यापुढे महाराष्ट्रातील एकही एस टी अडवली तर आम्ही कर्नाटकातील एस ट्या नाही आहे, पण कर्नाटकाचे जे जे लोक मुंबई असो, पुणे असो, संपूर्ण महाराष्ट्रात जे काम करतात त्या सर्व लोकांना आम्ही इथे व्यवसाय करू देणार नाही, असा इशारा या ठिकाणी आम्ही कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांना देत आहोत.